नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अवंतिका जानकीसाठी दूध घेऊन येते आणि म्हणू लागते, वहिनी प्लीज हे थोडं दूध तरी पिऊन घ्या. जानकी म्हणते, नाही नको, मला नको आहे, मला खरं तर काहीच नको आहे, मला माझी आई कुठे आहे ते काहीच कळत नाही. अवंतिका म्हणते, वहिनी मला माहीत आहे, ज्या दिवशी तुम्हाला पोलीस घेऊन गेलेत तेव्हापासून तुम्ही काहीच खाल्लं नाही आहे आणि म्हणूनच खास बदाम टाकून दूध बनवलं आहे. वहिनी खारीक बदाम टाकलेलं दूध थोडं पिऊन तरी घ्या. परंतु जानकी मात्र नकार देते. अवंतिका खूप आग्रह करत असते. जानकी दूध प्यायला तयार नसते आणि ती ग्लास बाजूला ठेवत म्हणते, अवंतिका प्लीज नको तू आग्रह करूस, कारण जोपर्यंत माझी आई सापडत नाही तोपर्यंत माझा लक्ष कुठेच लागणार नाही. अवंतिका म्हणते, बरं वहिनी ठीक आहे, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि मला सांगा, मी ज्यावेळी खाली गेले होते त्यावेळी तुमच्यामध्ये एक चर्चा झाली, नक्की काय ठरलं आहे आता आपलं? तर ऋषिकेश म्हणू लागतो, आता आपण सगळ्यांनीच मिळून या गोष्टीचा शोध घ्यायचा आहे. मी बाहेर जाईन आणि शोध घेईन. तर सौमित्र म्हणतो, मी तर सारंगवर लक्ष ठेवेन, कारण तो आता एवढा हरामी झाला आहे ना की तो एवढा पुढे पोचला आहे की कुठलीही कारस्थानं करेल. कारण खरं तर त्याला माहीत असेल की लताबाई कुठे आहेत आणि तो सांगणारही नाही आणि म्हणूनच त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. जानकी म्हणते, बरं ठीक आहे, आणि मी ऐश्वर्यावर लक्ष ठेवेन. या सगळ्यामध्ये ऐश्वर्या नक्कीच काहीतरी चूक करेल आणि आम्हाला सापडेल. अवंतिका म्हणते, वहिनी अगदी खरं आहे, ही ऐश्वर्या काहीतरी चूक नक्कीच करणार आहे, परंतु घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. आपण दोघींनी मिळून तुमच्या आईंना लवकरात लवकर शोधायचं आहे. ऋषिकेश म्हणतो की हो, सगळं काही होईल, परंतु तुम्ही सगळ्यांनी नीटपणे आणि सावधगिरीने सगळं काही करा, कारण ती ऐश्वर्या आहे आणि समजा ऐश्वर्याशी पंगा घ्यायचा म्हणजे सयाजीरावांची माणसं, कारण ऐश्वर्या आपल्या माणसांना नक्कीच भेटायला जाईल आणि त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि जे काही घडेल ते एकमेकांना सांगत जा. जानकी म्हणते हो. आता सर्वांनी मिळून लताबाईंना शोधण्यासाठी विडा उचललेला असतो. आता ऐश्वर्याचं कारस्थान सर्वांसमोर आणायचं हे एकमेव ध्येय असतं. तर आता इकडे सारंग गेटच्या बाहेर पडतो आणि त्याचवेळी सौमित्र त्याच्या मागावर असतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या मंदिरात आलेली असते, परंतु आता जानकी आणि अवंतिका तिच्याही मागावर असतात. आता ऐश्वर्या मुद्दामूनच मंदिरात आलेली असते आणि देवाची प्रार्थना करण्याचं नाटक करत असते. हे सर्व दृश्य जानकी आणि अवंतिका दुरूनच पाहत असतात, परंतु ज्यावेळी ऐश्वर्या प्रदक्षिणा घालते त्यावेळी मात्र तिचा लक्ष जानकी आणि अवंतिकाकडे जातो. तिच्या लक्षात येतं की अवंतिका आणि जानकी आपल्या मागावर आहेत. तर दुसरीकडे सारंग ज्यावेळी बाहेर पडलेला असतो त्यावेळी सौमित्रही सारंगच्या मागावर असतो. आता ऐश्वर्या देवाची प्रार्थना न करता जानकीला आवाज देत म्हणते, जाऊबाई अहो मी तुम्हाला बघितलंय, यापुढे असं मागावर नका राहू माझ्या. आणि हो, असं लपून छपून बघायची काहीच गरज नाही. जानकीच्या लक्षात येतं की ऐश्वर्याने आपल्याला पाहिलं आहे आणि म्हणूनच जानकी मंदिरात जाते. ऐश्वर्या म्हणते, काय झालं जाऊबाई, अहो तुम्ही माझ्या मागावर का आहात, काय झालंय तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या आईला मी लपवून ठेवलं आहे? जानकी म्हणते, ऐश्वर्या प्लीज माझी आई कुठे आहे सांग ना. ऐश्वर्या म्हणते, जाऊबाई अहो तुम्हाला कसं समजावू आणि कसं सांगू मला काहीच कळत नाही. अहो मी तुमच्या आईंना का लपवून ठेवेन, खरं तर या सगळ्याशी माझा काही संबंधच नाही. खरं सांगू का, मी तर इथे मंदिरात आले होते तुमच्या आईसाठी प्रार्थनाच करायला. जानकी म्हणते, ऐश्वर्या तुझी ही खोटी नाटकं बंद कर. ऐश्वर्या म्हणते, खोटी नाटकं? नाही नाही जाऊबाई, मी खरंच तुमच्या आईसाठीच आले होते. तुमची आई लवकरात लवकर मिळावी, सुखरूप मिळावी यासाठी. आणि हो, मी एकटे आले नाही आहे, माझ्यासोबत आईसुद्धा आले आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता सारंग एका पानटपरीवर जातो आणि दोन चहा मागतो. आता सारंगसोबत एक व्यक्तीही असते आणि हे सर्व काही सौमित्रने पाहिलेलं असतं. आता ती व्यक्ती कोण आहे हे पाहण्यासाठी सौमित्र पुढे येतो आणि त्याची कॅप काढतो आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती सौमित्राकडे पाहते. सारंग म्हणतो, अरे तू कशाला घाबरतोयस, हा माझा मोठा भाऊ आहे, परंतु जरी मोठा असला तरी आता पक्का वैरी झालाय वैरी. त्या परक्या बाईसाठी तो माझ्यावर संशय घेत आहे. आणि काय रे सौमित्र दादा, हे कोणाच्या सांगण्यावरून करतोयस? त्या जानकी वहिनीच्या ना? अरे त्या जानकी वहिनीवर विश्वास ठेवू नकोस, ती काहीही करू शकते. आता सारंगचं हे बोलणं ऐकून सौमित्राला धक्काच बसतो. सौमित्र म्हणतो, सारंग एक गोष्ट लक्षात ठेव, जानकी वहिनीविरुद्ध एक शब्दही मी ऐकून घेणार नाही. तर सौमित्राचं हे बोलणं ऐकताच सारंग म्हणतो, तू गप्प बस, तुला काय करायचं आहे ते कर, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, त्या लताबाई कुठे आहेत ना त्याबद्दल मला काहीही माहीत नाही. असं म्हणत आता सारंग आपल्या मित्राला घेतो आणि तिथून निघून जातो. सौमित्राला तर काहीच कळत नाही. तर आता ऐश्वर्या म्हणते, ऐकलत ना मी काय म्हणाले, माझ्यासोबत आईसुद्धा आली आहे. असं म्हणत ऐश्वर्या सुमित्राताईंना आवाज देते आणि म्हणते, आई अहो बघा ना कोण आलं आहे, जानकी वहिनी आणि अवंतिका आले आहेत मंदिरात. आता तुम्हीच सांगा, आपण मंदिरात का आलो आहोत? आपण लताबाई मिळाव्यात, त्या सुखरूप असाव्यात यासाठीच प्रार्थना करायला आलो आहे ना? तर आता सुमित्राताई म्हणतात, हो ना. काय गं जानकी, अगं खरंच आम्ही तुझी आई मिळावी आणि ती सुखरूप असावी यासाठीच तर मंदिरात आलो आहोत आणि ऐश्वर्याच मला घेऊन आली. जानकी म्हणते, आई या ऐश्वर्यावर जास्त विश्वास ठेवू नका. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं तू हे काय बोलतेस, तुझी आई गायब झाली आहे, यामागे ऐश्वर्याचा काहीही हात नाही. मला मान्य आहे ऐश्वर्याने आतापर्यंत खूप कारस्थानं केली आहेत, खूप त्रास दिला आहे, परंतु आता ऐश्वर्या बदलली आहे, आता पहिली ऐश्वर्या नाही, त्यामुळे प्लीज तिच्यावर अविश्वास दाखवू नकोस.
आणि मला सांग, तू इथे काय करतेस? तुझ्या आईला शोधायला तू बाहेर पडली आहेस ना, मग शोध जा तुझ्या आईला, असं म्हणत सुमित्राताई आता जानकीला आपल्या आईला शोधायला सांगतात. परंतु ऐश्वर्यावर अविश्वास दाखवू नकोस असंही त्यांचं म्हणणं असतं. ऐश्वर्या मात्र हसत असते आणि म्हणू लागते, आई चला मग आपण निघूयात का? सुमित्राताई म्हणतात, हो चल निघूयात आपण. आता निघत असताना ऐश्वर्या जानकीला म्हणते, बेस्ट ऑफ लक. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकी आणि अवंतिका दोघांनाही खूप राग येत असतो. जानकी म्हणू लागते, काय करू अवंतिका, मला काहीच कळत नाही आहे. माझी आई सुखरूप असेल ना? मला तर खूप भीती वाटत आहे. अवंतिका म्हणते, काळजी करू नका वहिनी, तुमची आई लवकरच सापडेल. ऐश्वर्याचं हे कारस्थान लवकरच सर्वांसमोर येईल. आता अवंतिका जानकीला धीर देत असते, तिला शांत करत असते आणि तिच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी असते. तर त्यानंतर जानकी देवी आईसमोर हात जोडते आणि प्रार्थना करत म्हणते, देवी आई, कित्येक वर्षानंतर माझी आई मला परत मिळाली. तिला असं हिरावून नको घेऊस. माझी आई मला लवकरात लवकर मिळवून देत, तिची आणि माझी भेट लवकरात लवकर होऊ देत, असं म्हणत जानकी देवाला साकडं घालू लागते. देवी आईच्या दरबारात जानकी देवीसमोर आपल्या आईसाठी प्रार्थना करत असते. अवंतिकालाही खूप वाईट वाटत असतं. आता अवंतिकाही जानकीच्या आईसाठी प्रार्थना करते. तर त्यानंतर जानकी अवंतिका पूर्ण मुळशी गाव फिरून काढतात. जानकी प्रत्येक व्यक्तीला विचारत असते की या व्यक्तीला कुठे पाहिलं आहे का? ती फोटो दाखवून सगळ्यांना विचारत असते, परंतु कोणीच लताबाईंना पाहिलेलं नसतं. जानकी म्हणू लागते, देवा माझी आई सुखरूप असू देत, ती लवकर मला मिळू देत. तर दुसरीकडे लताबाईंना जानकीची आठवण येत असते आणि त्याचवेळी लताबाईंना आठवतं, आपण केलेला निश निशाणा जानकीपर्यंत पोचायला हवा. हा इशारा जानकीला कळाला तर जानकी आपल्याला नक्कीच आणि लवकरात लवकर शोधेल. तर दुसरीकडे जानकी आपल्या आईचा फोटो पाहते आणि म्हणू लागते, आई अगं कुठे आहेस तू? आई तू सुखरूप आहेस ना गं? परंतु ऐश्वर्याच्या या कारस्थानांमुळे लताबाईंना खूप त्रास होत असतो. आता जानकी आपल्या आईचा फोटो जवळ घेत खूप रडत असते आणि त्याचवेळी तिच्या समोरून एक मायलेकींची जोडी जाते. एक मुलगी आपल्या आईला सावरत घरी घेऊन जात असते आणि हे दृश्य पाहून जानकीला भरून येतं. तिला लताबाईंसोबत झालेली मंदिरातील पहिली भेट आठवते, ती म्हणजे आपली आई म्हणून. आतापर्यंत लताबाई ऋषिकेशची आई म्हणून रणदिवेंच्या घरात वावरत होत्या, परंतु ज्यावेळी त्यांची मंदिरात जानकीशी भेट झाली त्यावेळी मात्र जानकीला त्यांनी सांगितलं की मी ऋषिकेशची नाही तर तुझी आई आहे आणि तूच माझी मुलगी आहे जिला मी आश्रमात सोडलं होतं. आणि त्यावेळी मात्र जानकीला खऱ्या अर्थाने तिचं मातृत्व परत मिळालेलं असतं आणि जानकी खूप खुश होते. तिची आई तिला मिळाल्यामुळे तिचा आनंद काही गगनात मावत नसतो. हे दृश्य ज्यावेळी त्या मायलेकींना पाहते त्यावेळी जानकीलाही आठवू लागतं. त्याचवेळी ऋषिकेश तिथे येतो, जानकीला भानावर आणतो आणि विचारतो, जानकी. जानकी म्हणते, ऋषिकेश माझी आई?
ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नकोस जानकी, तुझी आई लवकरच सापडणार आहे आणि आपले प्रयत्न चालू आहेतच ना, मग नको काळजी करूस. परंतु जानकीचा लक्ष कुठेच लागत नसतो. तिचा जीव आईच्या मायेसाठी कासावीस झालेला असतो. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी ऐश्वर्या मात्र जेवायला बसलेली असते. आता ऐश्वर्या, सारंग, नाना आणि सुमित्राताई चौघंही जेवायला बसतात. ऐश्वर्या मात्र जेवणावर असा काही ताव मारत असते आणि म्हणते, सारंग अहो खीर घ्या, जेवण किती मस्त झालंय ना, अहो कितीतरी दिवसानंतर मी अशी पोटभर जेवते माहीत आहे का, अहो आई तुम्हाला पण खीर घ्या ना, आणि आई स्पेशली तुम्ही खीर नक्कीच खा, कारण मी गुलाबदादांना सांगितलं होतं आईसाठी गुळाची खीर बनवायला. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे मात्र छान केलं हा. ऐश्वर्या म्हणते, चला चला आपण जेवून घेऊयात. असं म्हणत ऐश्वर्या आणि सारंग जेवणावर ताव मारत असतात आणि हे दृश्य नाना रागानेच पाहत असतात. सुमित्राताई तर जेवतही नसतात, त्यांचा तर कुठे लक्षही लागत नसतो. तर आता सारंग नानांना म्हणतो, नाना अहो जेवून घ्या तुम्ही. सारंगचा नानांना खूप राग आलेला असतो. नाना म्हणतात, नाही नको रे, अरे आम्ही जेवलो काय नाही जेवलो काय तुम्हाला काय फरक पडतोय, तुम्ही वडपा ना, तुम्हाला जेवढं काही जेवण वडपायचं आहे तेवढं वडपा. आता सारंग म्हणतो, नाना तुम्ही असं का बोलता? नाना म्हणतात, अरे तुला ना काहीच लाज लज्जा नाही आहे, कारण कसं आहे ना तुला आता दयामायाही राहिली नाही आहेत, पण माझी दोन पोरं माझ्या दोन सुना घराबाहेर आहेत, गावभर फिरतायत का तर त्या लताबाईंना शोधण्यासाठी. माझी जानकी आज घरात नाही आहे, तिच्यावर असं खुनाचा आरोप लागलाय आणि माझ्या घशाखाली घास उतरेल का? सुमित्रा, अगं तूही विसरली आहेस का गं? अगं जानकीने मला वाचवण्यासाठी काय केलं होतं, स्वतःच्या जीवाची पर्वाही केली नाही त्या पोरीने आणि मला वाचवलं होतं, आणि आज तिच्यावर अशी वेळ यावी? नाही नाही, माझ्या जानकीवर ही वेळ आली आहे आणि ते मी सहन करू शकत नाही. तुम्हाला जेवायचं आहे ना मग पोटभर जेवा, परंतु मला जेवायचा आग्रह करू नका. सुमित्राताई म्हणतात, हो ना, मलाही काहीच सुचत नाही आहे, नक्की कुठे असतील त्या लताबाई? ऐश्वर्या म्हणते, आई अहो कशाला काळजी करताय, ती जानकी आहे ना जानकी, ती पोचलेली बाई आहे, पोचलेली, ती काहीही करू शकते आणि तिच्यासाठी तुम्ही उपाशी राहू नका. सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. ऐश्वर्या म्हणते, आई अहो ते जानकीचाच हे सगळं काही कारस्थान असेल. तर सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या अगं तू हे काय बोलतेस, मला एक सांग, जर त्या लताबाई आहेत आणि त्या जानकीची आई आहेत तर मग कोणी त्यांना का किडनॅप करून ठेवलं असेल आणि कशासाठी? आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, आई अहो हाच तर डाव असेल त्या जानकीचा, म्हणजे कसं आहे आता तिचं खोटं पकडलं गेलं आहे ना, मग आता दुसरं खोटं बोलावंच लागणार, म्हणजे खोट्यावर खोटं. माणूस ज्यावेळेस पकडला जातो त्यावेळी असंच खोट्यावर खोटं रचत असतो.
कारण त्याला आता तसं वागावं लागतं, सर्वांना दाखवून द्यायचं असतं की मी किती चांगला आहे. आणि जानकी वहिनी तर नेहमीच ते करत असते, मी किती चांगली आहे हे दाखवून देण्यासाठी, आणि त्याचसाठी हिने केलं आहे. तिने आता आपल्या आईला लपवून ठेवलं आहे आणि असं दाखवते आहे की माझी आई गायब आहे. आता काही दिवसानंतर तीच आपल्या आईला इथे घरात घेऊन येईल आणि मग सांगेल माझी आई सापडली, आणि तुम्ही सर्वजण विचार विश्वास ठेवाल. अहो हाच तर त्या जानकीचा प्लॅन आहे. आता मात्र नाना चिडतात आणि म्हणतात प्लॅन आणि कोणाचा? जानकीचा. अगं प्लॅन करणं हे फक्त तुझ्या रक्तात आहे, जानकीच्या रक्तात नाही. खरं तर हे तुझे सयाजीरावांनी तुझ्यावर केलेले संस्कार. अगं तुझा तो बाप आता जेलमध्ये सडतोय, त्याने काय केलं गं? आयुष्यभर अशी प्लॅनच केली आणि तू सुद्धा तेच करत आहेस. घरात आल्यापासून हे घर पोखरण्याचा प्रयत्न करत आहेस. अगं जिन्यावरून ढकलणारी तूच होतीस ना? मला जिन्यावरून ढकलून झाल्यानंतर मला जीवे मारण्याचा प्रयत्न करणारी तूच होतीस. एवढंच काय तर आत्तापर्यंत घरामध्ये वाद निर्माण करणारी तूच होतीस. या घरामध्ये, या गोकुळामध्ये रामायण घडवणारी तूच होतीस आणि तू शिकवणार आहेस का कोण प्लॅन करतंय, कोण काय करतंय ते? तर आता मात्र ज्यावेळी नाना ऐश्वर्याला बोलत असतात त्यावेळी मात्र सारंगला खूप राग येतो. सारंग म्हणतो नाना तुम्ही हे काय बोलताय? नाना मात्र आता भयंकर चिडतात आणि म्हणतात तू गप रे, तू काय मला शिकवणार आहेस? तुला काय अक्कल आहे रे? आत्तापर्यंत बायकोच्या ताटाखालचं मांजर झालायस आणि घरच्यांचा वैरी झालायस का? अरे बायकोचं ऐकावं, परंतु किती ऐकावं रे? प्रत्येक वेळी तुझी बायको कटकारस्थानं करणार आणि या सगळ्याला तू साथ देणार आहेस का? तुलाही माहीत नाही आहे का जानकी कशी आहे? एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात राहायचं असेल तर निमूटपणे राहायचं आणि या बायकोच्या कुठल्याही कारस्थानांना खत पाणी घालू नकोस. आणि माझा शब्द लक्षात ठेव, एक दिवस असा येईल ना की तुझ्याकडे पश्चातापाशिवाय वेळ नसेल आणि तुझंच थोबाड तू वाणेने फोडशील. आणि हा शब्द माझा आहे. तुला अजून तुझ्या बायकोचा खरा चेहरा कळलाच नाही आहे, परंतु ज्या दिवशी कळेल त्या दिवशी मात्र वेळ निघून गेलेली असेल. बायकोच्या बैला, तुझ्या या बापावर आवाज चढवण्याची तुझी हिंमत झाली आणि कधीपासून? हिचा बैल झालास तेव्हापासूनच ना? आता मात्र नाना भयंकर चिडलेले असतात. आता नाना जेवणाचा अपमान होऊ नये यासाठी नमस्कार करतात आणि तिथून निघून जातात. सुमित्राताईसुद्धा नमस्कार करून निघून जात असतात. आता सारंग सुमित्राताईंना आवाज देण्याचा प्रयत्न करतो, परंतु सुमित्राताई काही न बोलता निघून जातात. ऐश्वर्या मात्र कुठलाही विचार न करता फक्त जेवणावर फोकस करते आणि चांगला ताव मारत असते. आता सारंग म्हणतो ऐश्वर्या काय हे? अहो तुम्ही तरी माझी बाजू घ्यायला हवी होती. अहो ज्यावेळी घरचे तुम्हाला ओरडतात, तुम्हाला धारेवर धरतात, त्यावेळी मात्र नवरा म्हणून मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा असतो. मी तर नेहमीच तुमची बाजू घेतो, परंतु आज मात्र तुम्ही काहीच बोलत नाही. ऐश्वर्या तुम्ही काहीतरी बोलायला हवं होतं. ऐश्वर्या म्हणते सारंग प्लीज मला जेवू द्या.
मला खरंच खूप भूक लागली आहे आणि तुम्हाला जेवायचं असेल तर तुम्हीही जेवून घ्या. सारंग म्हणतो, कसं जेवणार ऐश्वर्या सांगा ना, आई आणि नाना उपाशीच गेले आहेत. तर ऐश्वर्या म्हणते, त्याला आपण काही करू शकत नाही, आपलं जेवण आहे ना पुढ्यात, मग आपण जेवायचं आहे आणि निमूटपणे जेवून घ्या. असं म्हणत ऐश्वर्या मात्र जेवणावर चांगलाच ताव मारत असते. तर दुसरीकडे जानकी अख्खा मुळशी गाव फिरते, परंतु लताबाई मात्र तिला कुठेच सापडत नाहीत. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश अख्खं मुळशी पिंजून झालं आहे, परंतु आई मात्र कुठेच सापडली नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू शांत हो, सगळं काही नीट होईल आणि आईसुद्धा सापडेल, काळजी करू नकोस. आणि त्याचवेळी आता ऋषिकेशला सौमित्राचा फोन येतो. सौमित्र विचारतो, दादा तू कुठे आहेस? तर ऋषिकेश म्हणतो, घराजवळच्याच एका टपरीवर आहे, बोल ना काय झालंय? तर आता सौमित्र म्हणू लागतो, दादा मी आता पोलीस स्टेशनला आहे. ऋषिकेश विचारतो, का, काय झालंय? सौमित्र म्हणतो, पोलिसांचा फोन आला होता, त्यांना एक डेड बॉडी सापडली आहे आणि तिचं वर्णन अगदी लताबाईंसारखंच आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश विचारतो, काय बोलतोय सौमित्र हे? ऋषिकेशला सौमित्र म्हणू लागतो की हो दादा, आणि ओळख पटवण्यासाठी तू वहिनीला घेऊन येतोयस का? ऋषिकेश म्हणतो, नाही नको, मी येईन. आता मात्र जानकी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, मग दादा तू लवकरात लवकर ये आणि हो वहिनीला यातलं काहीच सांगू नकोस. तर त्यानंतर आता जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश काय झालंय? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काही नाही, फोन आला होता की कोणीतरी लताबाईंना पाहिल्यासारखं वाटतंय आणि ती चौकशी करण्यासाठी मला आता जावं लागेल. जानकी म्हणते, ऋषिकेश मला असं का वाटतंय की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय? मला सांगा आई सुखरूप आहे ना? ऋषिकेश म्हणतो, जानकी असं का बोलतेस? अगं आईला काहीही होणार नाही, तू काळजी करू नकोस. तू एक काम कर, आपण घराजवळच आलो आहोत, तू इथून घरी जा, मी तोपर्यंत लताबाईंना नक्कीच शोधेन आणि तुझी आई अगदी सुखरूप असेल, तू काळजी नको करूस. असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो आणि जानकी घरी येते. जानकीला या सगळ्यामुळे खूप त्रास होत असतो. जानकी विचार करू लागते की नक्की आपल्या आईला कुठे शोधू. त्याचवेळी तिथे ओवी येते आणि जानकीला आवाज देत म्हणते, आई तुला बरं वाटत नाहीये का? मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येऊ का? जानकी म्हणते, नाही नको. ओवी अगं तू अजून फ्रेश नाही का झालीस? ओवी म्हणते, नाही ना गं आई. जानकी म्हणते, ओवी अगं फ्रेश होऊन ये, आपण देवासमोर दिवा लावू, शुभं करोती म्हणू, तुळशीपाशी दिवा लावू, जा बरं. आता जानकी ओवीला फ्रेश होण्यासाठी पाठवते आणि आता दिवा लावण्यासाठी जात असते. तर ऐश्वर्या म्हणू लागते, तू कितीही दिवा लाव, कितीही प्रयत्न कर, परंतु तू मात्र तुझ्या आईपर्यंत पोहोचू शकत नाहीस. जानकी म्हणते, ऐश्वर्या अगं प्लीज सांग माझी आई कुठे आहे? ऐश्वर्या म्हणते, ते मी का तुला सांगू, तूच मला नेहमी सांगतेस ना की तू स्वतः किती हुशार आहेस, तू काय करू शकतेस, मग आता काय झालं, तू तुझ्या आईला शोधू शकत नाहीयेस का?
जानकी म्हणते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आईच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी गाठ माझ्याशी आहे आणि मी तुला सोडणार नाही. ऐश्वर्या म्हणते, का गं, मा तुला काय वाटतंय मी तुझ्या आईला किडनॅप केलंय? तर जा ना शोधून काढ, आणि हो मिळाली तर मलाही सांग, कारण कसं आहे ना, तुला तुझी आई कधीच सापडणार नाही आणि तू जेलमध्ये सडणार आणि तुझी आई तडफडून मरणार. आता मात्र ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या प्लीज सांग माझी आई कुठे आहे? ऐश्वर्या म्हणते, शोधून काढ, काही झालं तरी तुझी आई कुठे आहे हे मी तुला सांगणार नाही. आणि हो, सारंगला विचारण्याचा प्रयत्नही करू नकोस, कारण मला चांगलंच माहीत आहे तू सारंगशी गोड गोड बोलून आई कुठे आहे याचा शोध तर लावशीलच. म्हणूनच मी सारंगलाही याबाबत काही सांगितलं नाही आणि सारंगलाही माहीत नाही आहे की लताबाई कुठे आहेत. जे काही आहे ते फक्त मलाच माहीत आहे, असं म्हणत ऐश्वर्या तिथून जात असते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू असं का वागतेस गं? अगं तिच्या वयाचा तरी विचार कर. ऐश्वर्या म्हणते, तो विचार मी का करू? जानकी म्हणते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत तुझी असणारी ही कारस्थानं, तुझे हे सगळे काही कारनामे मी खपवून घेतलेत, परंतु जर माझ्या आईला जर काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही, असं म्हणत आता जानकी ऐश्वर्यावर हात उगारते. तर ऐश्वर्या तिचा हात पकडत म्हणते, नाही नाही, माझ्यावर हात उचलण्याची चूकही करू नकोस. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, मला तू सांगतेस का त्यांचं वय झालंय, मग तुम्ही जे माझ्याशी वागताय ते काय असतं गं? प्रत्येक वेळी तुझी ती हुकुमशाही, तुझा असणारा तो दरारा, तो मी खपवून घ्यायचा का? तूच माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलीस आणि वेळ आली आहे आता तुझ्या आयुष्याची राख रांगोळी करायची. आणि हो, मला काही करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तू जर माझ्यावर हात उगारलास, मला मारण्याचा प्रयत्न केलास तर माझ्या एका फोनमध्ये तुझी आई तुला सापडेल. नाही नाही, तुझ्या आईचा मृतदेह तुझ्यासमोर असेल, असं म्हणत आता तिने जानकीला धमकी दिलेली असते. आता मात्र जानकी पूर्णपणे कोसळून गेलेली असते. आपली आई नक्की कुठे असेल, ती सुखरूप असेल ना, हाच विचार जानकीच्या मनात चालू असतो. तर दुसरीकडे आता ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, नाही इन्स्पेक्टर साहेब, ही लताबाईंची डेड बॉडी नाही. इन्स्पेक्टर म्हणू लागतात, बरं ठीक आहे, मी फक्त तुम्हाला ओळख पटवण्यासाठीच बोलावलं होतं. तर त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून जातात. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, ह्या ऐश्वर्याने नक्की लताबाईंना कुठे लपवून ठेवलंय काहीच कळत नाही. सौमित्र म्हणतो, हो ना दादा, ह्या ऐश्वर्याच्या डोक्यात काय शिजत आहे काहीच कळत नाही. जानकी आणि अवंतिका कावेरी काकूंनाही भेटून आलेत, पण त्यांनाही काही माहीत नाही.
ऋषिकेश म्हणतो, नाही, ती आपल्या घरी ठेवणार नाही, कारण तिला माहीत आहे की आपली आई नक्कीच सांगूही शकते आणि जानकी लताबाईंपर्यंत नक्कीच पोहोचू शकते. हे सगळं काही ऐश्वर्याला माहीत आहे आणि म्हणूनच ऐश्वर्याने हा मोठा प्लॅन आखला आहे. परंतु आपल्याला आता घरी जाऊनच या सगळ्याचा तोडगा काढावाच लागेल आणि लवकरात लवकर लताबाईंचा शोध घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे जानकी संध्याकाळची वेळ असते आणि म्हणूनच देवासमोर दिवाबत्ती करते आणि देवाला म्हणू लागते, देवा, दररोज न चुकता मी तुझ्यापाशी दिवा लावते, मग माझ्यासमोर असा अंधार का आहे? माझ्या आईचा जीव संकटात आहे. माझी आई कित्येक वर्षानंतर मला मिळाली आहे आणि म्हणूनच माझी आई मला परत हवी आहे. माझी आई सुखरूप असेल ना रे? मला सांग ना, माझी आई कुठे आहे? मला काहीतरी मार्ग दाखव. मला तुझ्या आधाराची, तुझ्या मार्गाची गरज आहे. देवा, तूच मार्ग दाखव. मला माहीत आहे तू या सगळ्यातून मला नक्कीच सोडवशील. आणि त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. जानकी बाहेर येऊन पाहते तर त्यांच्या गोडाऊनची माणसं आलेली असतात. जानकी म्हणू लागते, सदाभाऊ तुम्ही? तर ते म्हणू लागतात की हो जानकी वहिनी, ऋषिकेश दादांनी गोडाऊनमधून खत मागवलं होतं आणि त्याचेच बॉक्स घेऊन आलो आहोत. जानकी म्हणते, बरं, तुम्ही इथे बाहेरच ठेवा, म्हणजे मी गुलाबदादांना नंतर ठेवायला सांगेन आणि ऋषिकेशनाही निरोप देईन, तुम्ही ठेवून जा, काहीच हरकत नाही. असं म्हणत जानकी त्यांना ते बॉक्स उतरायला सांगते आणि त्यानंतर ते तिथून निघून जातात. आता जानकी ही घरात येत असते, परंतु त्याचवेळी जानकीचं लक्ष बॉक्सवर पडलेल्या रक्तावर जातो. जानकी मागे येऊन पाहते आणि म्हणते, असं का वाटते की हा रक्ताचा डाग असावा? जानकी त्या बॉक्सकडे जाते, त्यावेळी तिला एक बांगडीही सापडते. आता ती हिरवी बांगडी पाहताच जानकीला आठवतं की ही हिरवी बांगडी आपल्या आईच्या हातातीलच आहे आणि म्हणूनच जानकी म्हणते, ही तर माझ्या आईची बांगडी आहे, म्हणजे आई गोडाऊनमध्ये आहे. आता मात्र जानकी अवंतिका किंवा ऋषिकेश यांना काही न सांगता धावत पळत आईला शोधण्यासाठी निघालेली असते. तर दुसरीकडे लताबाईंना ज्यांनी किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या वडापाव घेऊन येतात आणि लताबाईंना म्हणतात, लताबाई काय हवंय तुम्हाला, वडापाव खाणार का? लताबाई म्हणतात, नाही नको, मला वडापाव नको आहे, मला फक्त पाणी द्या. तर आता लताबाई विनंती करत म्हणतात की मला इथून सोडवा, मला खूप त्रास होतोय, मला माझ्या मुलीकडे जायचं आहे, मी तुमचं काय वाईट केलं आहे? तर ते म्हणू लागतात, अहो लताबाई, तुम्हाला आम्ही इथून सोडवणार नाही, तुम्हाला काही हवं असेल खायला तर सांगा. परंतु लताबाई खाण्यासाठी नकार देतात. तर ती म्हणू लागते, राजा अरे बघ ना, वडापाव थंड होत आहेत, चल बरं आपण खाऊयात. तर ते दोघंही वडापाव खाण्यासाठी बाहेर निघून जातात आणि त्याचवेळी जानकी आता गोडाऊनमध्ये येते आणि मोठ्याने आवाज देत म्हणते, आई आई अगं तू कुठे आहेस, मी आली आहे. आई अगं कुठे आहेस बोल ना गं, तुझी ही मुलगी तुला शोधण्यासाठी आली आहे. आता जानकी गोडाऊनमध्ये शोधण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जानकीला लताबाई कुठेच दिसत नसतात. आणि आता आपल्या मुलीची आणि आपली भेट व्हावी यासाठी लताबाईसुद्धा प्रयत्न करत असतात, परंतु आता लताबाईंना तर बोलताही येत नसतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं लताबाई त्यांच्या बाजूला असणारे बॉक्स खाली ढकलतात आणि त्याचवेळी जानकी मागे वळून पाहते तर तिला तिची आई दिसते. आता आईला पाहताच जानकी म्हणते, आई. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी घरी नसल्यामुळे ऋषिकेश अवंतिका आणि सौमित्राला म्हणतो, मी तुम्हाला म्हणालो होतो जे काही करायचं आहे ते एकत्रित करूया, जानकीला असं एकटीला कुठेही पाठवू नका. आता यावेळी जानकी नक्की कुठे गेली असावी? आणि त्याचवेळी ऐश्वर्या रूममधून बाहेर येते आणि म्हणते, मला जी भीती वाटते तीच खरी तर नसेल ना जानकी? आता ऐश्वर्याला मात्र पूर्णपणे भीती वाटत असते. तर दुसरीकडे जानकी आपल्या आईला सोडवते आणि म्हणू लागते, आई तू चल. आणि जानकी ज्यावेळी तिथून आईला घेऊन बाहेर पडणार, परंतु त्याचवेळी समोरून कोणीतरी आलेलं असतं. आता या सगळ्यातून जानकी आपल्या आईला सुखरूप सोडवू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.